बघा, दसादशे दहा दराने पंधराशे रुपयाची एकशे शेहेचाळीस दिवसाची रास. मला असं वाटते काही प्रश्न डबल डबल व्हायला लागले. बरेच वर्षापासून लेकरं प्रश्न विचारतात, प्रश्नांची बहुतेक पुनरावृत्ती होत असते. माझं काही लक्ष नसते लेकरांनो, हा प्रश्न आणि अशा अनेक प्रश्न यांची पुनरावृत्ती व्हायला लागली. एवढे प्रश्न मी गुगलवर टाकलेत, बरेच लेकरं स्पर्धा परीक्षा देणारे प्रश्न विचारतात. असू द्या, हे सर्च करत जा, म्हणजे तुम्हाला ताबडतोब चार शब्द टाका प्रश्नातले गुगलवर, तुम्हाला ताबडतोब लागलीच प्रश्न मिळून जाईल. लक्षात घ्या. प्रश्न सोडवायचा कसा? इथं एकशे शेहेचाळीस दिवसाची म्हणजे दिवसाचं सरळ व्याज. हे सरळ व्याज काढण्याचं सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. जसं की सरळ व्याज बराबर म गुणिला द गुणिला क आणि याला भागीला शंभर असतात. इथं म म्हणजे मुद्दल दर्शवलेली आहे लेकरांनो पंधराशे, व्याजाचा दर सुद्धा दर्शवला दहा आणि काळ आपल्याला दिवसामध्ये सांगितला एकशे शेहेचाळीस दिवसाची रास विचारली. प्रथमतः या सूत्रानुरूप आम्ही व्याज शोधणं हे आमचं आद्य कर्तव्य. मग दिवसाचं सरळ व्याज काढत असताना छेदस्थानी शंभर सोबत गुणिला वर्षभरातील दिवस घ्यावे लागतात, ही गोष्ट पक्की लक्षात ठेवा. इथं पाच दोन्ही दहा आणि पाच त्र्याहत्तर म्हणजे तीनशे पासष्ट लेकरांनो, त्र्याहत्तर गुणिला दोन म्हणजे एकशे शेहेचाळीस. लक्षात घ्या, इथं या दोन शून्यासाठी हे दोन शून्य खलास करा. उरलं काय सर? तर पंधरा दोन दोन, पंधरा दोन आणि दोन, याचा अर्थ पंधरा दोन्ही तीस दोन्ही साठ रुपये. हे काय झालं हो सर? तर हे झालं लेकरांनो सरळ व्याज. विचारलं काय? एकशे शेहेचाळीस दिवसाची रास विचारली सर. आता ही रास म्हणजे काय? तर मुद्दल आणि त्याच्यामध्ये व्याज हे समाविष्ट असते. मुद्दल आहे लेकरांनो पंधराशे आणि व्याज आता नुकतंच तुर्तास प्राप्त झालेलं साठ रुपये. यांची बेरीज करा म्हणजे प्रश्नाचं उत्तर प्राप्त झालं. एकशे शेहेचाळीस दिवसाची रास किती सर? पंधराशे साठ रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके.
रास काढणे, मुद्दल काढणे, व्याजदर काढणे, मुदत काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला असता व्याजदर, मुदत काढणे, ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.